नमस्कार, Swami's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत एक स्पेशल ट्रिक वापरून बनवलेली शेवयाची खीर. शक्यतो काय होतं, शेवयाच्या खीरमध्ये दूध गोड होतं आणि शेवई सपक राहते, तर असं होऊ नये म्हणून आपण आज एक ट्रिक वापरणार आहोत. तर बघूया यासाठी लागणारं साहित्य. मी इथं अर्धा लिटर दूध घेतलं आहे. इथं आपल्या आवडीनुसार साखर घ्यायची. मी थोडेसे काजूचे काप, बदामचे काप घेतले आहे. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता आणि आपल्याला थोडंसं इथं मनुके वगैरे पण घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. मी इथं थोडंसं पाणी घेतलं आहे, पाणी पण लागणार आहे. थोडंसं तूप घेतलं आहे दोन तीन चमचे. अर्धी वाटी शेवया घेतल्या आहेत. इथं आपण पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये आपण घेऊया साजूक तूप. तूप गरम झाल्यावर आपण आधी काजू बदामचे काप परतून घेऊया. हे थोडेसे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे आपल्याला. यांना छान थोडंसं असं भाजून घ्यायचं लालसर होईपर्यंत. नंतर एका प्लेटमध्ये आपण हे काप काढून घ्यायचे आहेत. मी इथं पूर्ण काप काढून घेतले आहे एका प्लेटमध्ये. आता परत इथं दोन चमचे तूप टाकते आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया शेवई. ही अर्धी वाटी शेवई मी याच्यामध्ये घातली आहे. ही शेवई दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. ती भाजल्यानंतर तुपामध्ये हलकी झाली पाहिजे, तोपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. इथे मी साईडला दूध पण गरम करायला ठेवलं आहे. शेवया छान परतून घ्यायच्या, त्यामुळे ह्या तुपामध्ये हलक्या होतात. शेवई भाजून झालेली आहे. आता यामध्ये घालूया थोडंसं पाणी. हीच ती ट्रिक आहे. शक्यतो आपण खिरीमध्ये पाणी घालत नाही, पण यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. यामुळे आपल्या शेवयाला दूध पण कमी लागतं आणि पाणी टाकल्यामुळे शेवया मऊ पण होतात. इथं आपण आता शेवईमध्ये साखर घालून घेऊया आणि हे मिश्रण परत दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया शिजवायला. त्यामुळे आपल्या शेवयामध्ये साखर चांगली मुरली जाईल. आता दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. तर इथं बघू शकता तुम्ही, साखर आपली छान शेवईमध्ये मुरली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याचा थिकनेस बघू शकता, किती छान दाटसर खीर झाली आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. आता इथे मी हे ड्रायफ्रूट्स घालून घेते आहे आणि परत थोड्या वेळासाठी मंद आचेवर ठेवते आहे.
इथं मी घेतलं आहे थोडंसं केसर, जे आधीच मी गरम दुधामध्ये भिजत ठेवलं होतं. यामुळे आपल्या खीरला छान कलर तर येईलच, पण चव पण खूप छान येईल. आता याला आपण एक उकळी आणून घेऊया. बघा, इथं एक उकळी आलेली आहे. दोन मिनटं झाकून घेऊया. तर तयार आहे खाण्यासाठी स्वादिष्ट आणि मलाईदार अशी आपली खीर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.